श्रावण महिन्याचं पावित्र्य लक्षात घेता या महिन्यामध्ये तुम्हाला जेवढे व्रत, वैकल्य, उपवास, तापास किंवा स्तोत्राचं पठण, मंत्रांचं पठण करता येईल तितके जास्तीत जास्त तुम्हाला या सेवा करायच्या आहेत, ज्यामुळे या सेवा देवापर्यंत लवकरात लवकर पोहोचतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. ज्यावेळी तुम्ही सात्विक भावनेने आणि स्वच्छ मनाने या गोष्टी करता त्यावेळी त्याचा प्रभावसुद्धा आपल्याला लवकरात लवकर जाणून येतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यांचा वास असावा, लक्ष्मी टिकून राहावी, सौभाग्य मिळावं यासाठी आपण अनेक व्रत वैकल्य करत असतो आणि त्यांपैकीच एक म्हणजे वरदलक्ष्मी व्रत. हे व्रत तुम्हाला अगदी मनोभावे करायचं आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमतरता तुम्हाला भासत नाही. हे व्रत करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला घराची साफसफाई करून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही स्वतःची स्वच्छता करून स्नानादी उरकून तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. सुचिरभूत होऊन तुम्हाला सौभाग्य अलंकार परिधान करून पूजेची तयारी करायची आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही ही पूजा मांडणार आहात त्यावेळी तुम्हाला स्वतःची सुद्धा तयारी करायची आहे. तुम्ही सौभाग्यवती असाल तर सगळ्या सौभाग्य दागिने किंवा हातामध्ये हिरव्या बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र, जे काही आपले सौभाग्याचे अलंकार असतात ते परिधान करून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला पूजेची तयारी करायची आहे. वरदलक्ष्मी व्रताचा संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा तर एका ताम्हणावर तुम्ही स्वतःचा हात घ्यायचा आहे. यावर थोडंसं पाणी, त्यानंतर अक्षता, फुलं, हळद, कुंकू हातावर घ्यायचं आहे आणि सांगायचं आहे, आपल्या मनातली मनोकामना बोलून दाखवायची आहे की देवी माते, माझ्या मनातली ही संकल्पना किंवा ही जी काही मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्णत्वास येऊ दे, असं म्हणून मी तुझं वरदलक्ष्मी व्रत करते असं म्हणायचं आहे. आणि मग हे पाणी तुम्ही ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने संकल्प करू शकता. यानंतर चौरंग मांडून त्याच्यावर तुम्हाला कलश ठेवून वरदलक्ष्मीचं आवाहन करायचं आहे. देवीचं श्रीसूक्त ही पूजा अतिशय उपयुक्त ठरते आणि त्यामुळे देवीला 21 अपूपांचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. पूजेला आलेल्या स्त्रियांना तुम्हाला वाण द्यायचं आहे. यानंतर वरदलक्ष्मीचे कथा तुम्हाला वाचायची आहे. जर तुम्हाला वाचायला येत नसेल तर तुम्ही ती ऐकलीत तरीसुद्धा तुम्हाला या पूजेचं फळ मिळणार आहे. या दिवशी तुम्हाला संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. याशिवाय सुवासिनी जर तुम्ही असाल तर तुम्हाला या दिवशी खणा नारळाने त्या देवीची सुद्धा ओटी भरायची आहे. यानंतर घराच्या ईशान्य दिशेला मंडप घालून तिथे चौरंगावर कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्या कलशावर वरद लक्ष्मीचं तुम्हाला आवाहन करायचं आहे. आवाहन करताना तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. हे श्रीसूक्त तुम्हाला जितक्या जास्त वेळ बसणं शक्य असेल तितक्या जास्तीत जास्त वेळा तुम्हाला वाचायचं आहे. हे तुम्ही 11 वेळा वाचू शकता, 21 वेळा वाचू शकता किंवा मनोभावे एक वेळा वाचलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आलेल्या सर्व स्त्रियांना तुम्हाला हळद कुंकू वाहून त्यांचासुद्धा सन्मान करायचा आहे.
वरदलक्ष्मीचं व्रत असं म्हटलं जातं की प्रामुख्याने रोगमुक्तीसाठी केलं जातं. मात्र सध्याच्या काळात केवळ रोगमुक्तीसाठी हे व्रत आचरलं जात नाही, तर पारंपरिक व्रताचरणात खंड पडू नये यासाठी अनेक स्त्रिया हे व्रत आजही एक कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक करत असतात. आणि या व्रतामध्ये अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला सुंदर साडी नेसवली जाते, तिला अलंकार घातले जातात, दागिने, कमरपट्टा, हार, नथ यांचा शृंगार केला जातो. गणेश आणि लक्ष्मीची पूजा केल्यामुळे आपल्याला वरद वरद म्हणजेच आशीर्वाद प्राप्त होतो आणि म्हणून हे वरद लक्ष्मी व्रत म्हणून ओळखलं जातं. देवी देवकांनी, ऋषीमुनींनी श्री वरद लक्ष्मी व्रत म्हणून तिची स्तुती केलेली आहे. आणि वरद लक्ष्मी ही देवता ऐश्वर्याची आहे. ज्यावेळी तुम्हाला पैसा पाणी या गोष्टी घरात मिळत नाहीत किंवा येत नाहीत, आलेला पैसा पुरत नाही, त्यावेळी तुम्ही हे वरद लक्ष्मी व्रत नक्की करायचं आहे. वरद लक्ष्मीची मनोभावे भक्ती करणाऱ्यांच्या घरामध्ये धन धान्य यांची समृद्धी होऊन त्यांची संततीसुद्धा भाग्यशाली बनते, असे वरद लक्ष्मीनेच वचन दिलेले आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी, शक्यतो दुसऱ्या शुक्रवारी लक्ष्मी देवीची ही उपासना तुम्हाला करायची आहे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला जातो. श्रावण महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हे वरद लक्ष्मी व्रत नक्की करू शकता. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळे श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन झाल्यानंतर जो श्रावणी शुक्रवार येतो त्यावेळी तुम्ही ही पूजा करायची आहे. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा कशी करायची, जरा जिवंतिकाचं पूजन कसं केलं जातं, हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर केलेला आहे, त्यामुळे तो सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. श्रावण मासातील शुक्र पक्षात येणाऱ्या शेवटच्या शुक्रवारी किंवा दुसऱ्या शुक्रवारी तुम्ही हे वरदलक्ष्मी व्रत केलं तरीसुद्धा चालेल, किंवा ज्या शुक्रवारी तुम्हाला कोणतीही अडचण नसेल, घरामध्ये सोयर सुतक काहीही नसेल, अशा वेळी तुम्ही ही शुक्रवारची पूजा केली तरीसुद्धा चालेल. पूर्वी ज्यांनी हे व्रत केलं होतं अशा व्यक्तींचं मार्गदर्शन घेऊनच मग हे व्रत करायचं आहे. दिनदर्शिकेमध्ये हे व्रत 8 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी दाखवण्यात आलं आहे. मात्र तुम्हाला त्यावेळी जर कोणती अडचण असेल तर तुम्ही श्रावण महिना संपण्याच्या आधी कोणत्याही शुक्रवारी हे व्रत केलं तरीसुद्धा चालणार आहे. वरदलक्ष्मीचं व्रत करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये सर्वप्रथम गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. घराच्या बाहेर रांगोळी काढायची आहे आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला सुद्धा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या मूर्तींना सुद्धा पंचामृतानं स्नान घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर घरामध्ये असलेला बाळकृष्ण घेतला तरीसुद्धा चालेल. बाळकृष्ण हे सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे तो घेऊन त्यांना पंचामृताने स्नान घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मूर्तींना नवीन वस्त्र परिधान करून या मूर्त्या तुम्हाला सजवायच्या आहेत. दिवाळीला ज्याप्रमाणे आपण लक्ष्मीपूजन करतो त्याच पद्धतीनं हे पूजन करायचं आहे.
श्री गणेशाचंही पूजन करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पून तुम्हाला आरती करायची आहे. वरद लक्ष्मी व्रत हे मनातली सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करणारं व्रत आहे आणि महिलांसाठी या व्रताचं महत्त्व खूप वेगळं आहे. पुराणामध्ये दाखवल्यानुसार वरद लक्ष्मी माता ही भगवान विष्णूंची पत्नी मानली जाते आणि ती महालक्ष्मीचा अवतार असल्याचं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे श्रावणातील शुक्रवारी तिच्या पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन आणि धान्याने भरून जातं. विवाहित महिलांसाठी हे व्रत अतिशय लाभदायी आहे. हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख तर नांदतच, याशिवाय कुटुंबामध्ये स्नेहभाव आणि ऐक्य वृद्धिंगत होतं. त्याचबरोबर मुलांनासुद्धा सुख प्राप्त होतं असं म्हटलं जातं. श्रावणाचा शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा शुक्रवार मानला जातो, त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी उपवास जर तुम्ही केलात तर त्या भक्तांवर माता लक्ष्मीची कृपा होते असं सुद्धा म्हटलं जातं. पंचांगानुसार पाहायला गेलं तर हे व्रत 8 ऑगस्ट 2025 रोजी दाखवण्यात आलं आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी नारळी पौर्णिमा दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय पवित्र आणि महत्त्वपूर्ण आहे. हा सुंदर योगायोग तुम्हाला अजिबात चुकवायचा नाही. या पौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळी तुम्ही वरदलक्ष्मी व्रताचं व्रत करणार आहात त्यावेळी तुमच्या मनातल्या इच्छा आणि मनोकामना नक्कीच पूर्णत्वास जाणार आहेत. कारण हा दिवस पौर्णिमेचा आहे आणि पौर्णिमेचा दिवस महालक्ष्मीसाठी किंवा माता लक्ष्मीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतो. याशिवाय श्रावणी शुक्रवार, नारळी पौर्णिमा आणि वरदलक्ष्मी व्रत हे तिन्हीही शुभ संयोग तुम्हाला मिळत आहेत. या सुंदर अशा शुभ संयोगामध्ये जेव्हा तुम्ही पूजा मांडून घरातील पूजा किंवा घरातील वातावरण सात्विक आणि सकारात्मक करता त्यावेळी नक्कीच त्याची कृपा तुम्हाला लाभत असते. याशिवाय याचं फळ सर्वांना मिळतं. तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. याशिवाय व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.